नमस्कार, मी सुहास दिवसे, जिल्हाधिकारी पुणे. काल रात्री मावळ मुळशी, भोर वेल्हा आणि खेड जुन्नर आंबेगाव या घाटमाथ्यावर खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे. विशेषतः खडकवासला धरण क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे आणि त्यामुळं खडकवासल्यामधून साधारणपणे आज सकाळपासून पस्तीस हजार क्युसेकपेक्षा जास्त पाणी सोडलेलं आहे आणि ते चाळीस पंचेचाळीस हजारापर्यंत जाऊ शकतं. फ्री कॅचमेंटमध्ये देखील खूप पाऊस असल्याकारणानं पुण्यामधील पुणे शहरातील काही भाग, विशेषतः सिंहगड रोड, बावधन या परिसरामध्ये जो सखल भाग आहे तिथं पाणी शिरण्याची शक्यता आहे. आणि या पार्श्वभूमीवर आम्ही जिल्हा प्रशासनानं खेड जुन्नर आंबेगाव येथील घाट घाटमाथ्यावरील जी गावं आहेत त्या गावातील शाळा, मावळ मुळशी, भोर वेल्हा, खडकवासला, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामधील सर्व शाळांना आम्ही सुट्टी जाहीर केलेली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून सर्व ठिकाणी.